नमस्कार. vrushali manch सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण महाराष्ट्रभर भक्तिमय वातावरण आहे. संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन आहे. सर्व महाराष्ट्रभर दिंडी आज pandharpur ला पोहोचत आहेत आणि आजच्या एकादशीच्या निमित्त करोडोची गर्दी त्या ठिकाणी होत आहे. पंढरीचं वारीचं वर्णन प्रल्हाद शिंदेने सुंदर अशा अभंगामध्ये केलेलं आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. वारीला जाता आलं नाही, पण आमच्या संस्थेच्या सचिव संगीताताई या वारीला गेलेल्या होत्या आणि त्यांनी तो वारीचा आनंद उपभोगला. म्हणजे काय त्या वारीमध्ये आनंद असतं, विठ्ठल भक्तिमय वातावरण कसं असतंय ते त्यांनी अनुभव घेतलेला आहे. त्यांचा अनुभवही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तोही आपण पाहूया. आणि त्यांनी एक विठ्ठलाला समर्पित असं सुंदर अभंगही गायलाय त्यांच्या आवाजात, तोही आपण ऐकूया.
नमस्कार. आज आषाढी एकादशी आहे. सगळीकडे कसं भक्तिमय वातावरण आहे, त्या निमित्ताने मी एक अभंग सादर करते. आई नाही बाप नाही, आधार देईना कोणी. आई नाही बाप नाही, आधार देईना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. नेवासा गावामध्ये न्याय देईना कोणी. नेवासा गावामध्ये न्याय देईना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही, आधार देईना कोणी. आई नाही बाप नाही, आधार देईना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. ताटी उघडा ज्ञान देवा, शब्द आले कानी. ताटी उघडा ज्ञान देवा, शब्द आले कानी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी.
गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण. राधा राधा कृष्ण राधा.